कहाणी मंगळागौरीची आटपाट नगर होतं तिथे एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अलक म्हणून पुकार करी वाणीची बायको भिक्षा आण निपुतिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अलख म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा झोळीत घातली बुवांचा नेम मोडला बाईवर फार रागवला मूळ बाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्यांचे पाय धरले त्या बुवांनी उशाप दिला बुवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा आडेल तिथं खण देवीचं देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बुवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं वाणी रानात गेला घोडा अडला तिथं खणलं देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरेजडिताचे खांब आहेत मानकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदारं आहेत गुरंढोरं आहेत धनद्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते अल्पायुष्य पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्यानं अल्पायुषी मागल्या बाजूला जा तिथे एक गणपती आहे त्याच्या माग आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली देवळामागं गेला गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोठभर घरी नेण्याकरता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपल्या मोठेत आंबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपले गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसा मासा गर्भ वाढू लागला नवमास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळंतीण झाली मुलगा झाला उभयंतांना मोठा आनंद झाला दिवसामासी वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जवाब दिला काही दिवसांनी भाचे काशी जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुली खेळ खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरगी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रांड द्वाड आहे काय रांड द्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळा गौरीचं व्रत करते आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामाने ऐकलं त्याच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न लावून द्यावं म्हणजे तो दीर्घायुषी होईल परंतु हे घडतं कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाचे वेळेस नवरा मुलगा मांदा झाला मुलीच्या आईबापांना पंचायत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले मामा भाचे दृष्टीस पडले मामापासून भाचाला नेलं गोरज लग्न लावलं उभयंतांना गौरीहारापाशी निजवलं दोघं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अगाग मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरता दूध ठेव एक कोरा कर जवळ ठेव दूध पिऊन सर्प कर्यात शिरेल अंगच्या चोळीने तोंड बांधून टाक सकाळी उठून आईला ते वान दे तिने सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे घडून आलं काही वेळानं तिचा नवरा उठला भूक लागली म्हणून रडू लागला लाडू खायला दिले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटे सुटून ताट घेऊन बिराडी गेला मामाबाचे झाले दुसऱ्या दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्याच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याचबरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची व अंगठीची खून काही पटेना आई बापांना पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पायी अंगठी घालून मुलीनं धुवावे आईने पाणी घालावं भावांनी गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेवू लागले इकडे मामा भाचे काशी काशीच गेले पुष्कळ दानधर्म केले तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्यास मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पडून गेले गौर तेथे झाली जागा झाला तसा आपल्या मामास सांगू लागला मला असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरच विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही पराण घेत नाही दासींनी यजमानास सांगितलं यांनी पालखी पाठवली आद्रा तिथ्यानं घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आई बापांनी विचारलं तुझ्याजवळ खून काय आहे त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामा भाजी सून घेऊन घरी आले सासून सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं ती म्हणाली तिने सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हाला हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकंच देवीची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उतराची कहाणी पाचा उतरे सुफळ संपूर्ण